या सोहळ्यामध्ये त्यांचं आगमन होत आहे. मी सन्माननीय तेजस्वी मॅडम यांना आणि गौरवजी मोरे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. एका हास्य कलाकाराकडून एका हास्य कलाकाराचा सन्मान होत आहे, ही जुबेर भाईंसाठी एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या जुबेर भाईंसाठी झाल्या पाहिजे, जुबेर शेख यांच्यासाठी. टाळ्यांचा आवाज कमी येतोय. भीमरत्न पुरस्कार 2024 चे प्रथम मानकरी, मिमिक्री आर्टिस्ट आणि ब्लॉगर जुबेरजी शेख आणि गौरवजी या ठिकाणी आहेत. तो जुबेर भाई, आपसे निवेदन है कि थोड़ा सा
कैसे हो सब लोग? जय भीम. संजू जाधव, जाधव नहीं यादव. क्या बोलते बंटा है लोग? मैं यहाँ आ गया हूँ गाइस और सबसे पहले मैं शुक्रिया अदा करूंगा पंकज भाई का, जो मुझे बचपन से जानते हैं. कहाँ गए पंकज भाई? हमेशा गायब हो जाते पंकज भाई. और अभी सबसे बड़े हीरो की एंट्री हो चुकी है. जय हिंद दोस्तों, तालियों के साथ स्वागत करो हिंदुस्तानी भाऊ का. मस्त. चालू.
और इस मंच पर एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे आपने सबके लाडले चहेते हिंदुस्तानी भाऊ. जरा जोरदार टाळ्या. आणि हिंदुस्थानी भाऊ या ठिकाणी आलेले आहेत म्हटल्यावर वातावरण एकदम गरम होणार आहे, कारण की त्यांच्या येण्याने वातावरण नेहमीच गरम होत असतं. कारण की सध्या परिस्थितीवर बघा, झालं गरम, झालं गरम, झालं वातावरण. आणि म्हणून खास हिंदुस्थानी भाऊ आलेले आहेत. तर मी जुबेर भाईंना विनंती करतो की आता त्यांचे खास लाडके मित्र सलमान चिन्ह पण बोलवा.
तो दादा यहाँ पे आ गए. दादा के सामने मैं ज्यादा बोल नहीं पाता हूँ. <laughs> सबसे पहले दादा के स्टाइल में कुछ कर दूं. दादा, इजाजत है? जय हिंद दोस्तों, कैसे आप लोग? अच्छे हैं ना? मैं सिर्फ तुम लोग को एक बोलने को आया यहाँ पे, जय भीम. ठोकने का ताली, बाप है मैं, समझा? अच्छा, दादा के एक जो खास फेवरेट कंटेंट क्रिएटर है दादा आपके, उनका हो जाए. क्या रे हाफ बिरयानी, बहुत बोलता है रे तू.
हाय भाऊ.
मैं बचपन से आपका बहुत बड़ा फैन हूँ।
अरे भंगार की शक्ल के निकल रहे, मालूम ना कैसे लेता फिर मैं। जय हिंद। और दादा के फेवरेट हमारे सलमान भाई जब बिग बॉस में थे तो उनका क्या होता था, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी या उसके बाद तो मैं सिर्फ और सिर्फ हिंदुस्तानी भाव की ही सुनता हूं। मैं बांद्रा का किंग हूं और हमारे खार के किंग है जिनका नाम है हिंदुस्तानी भाऊ। I just want to tell you भाव, एक सेकेंड यार, आदत से मजबूर हूँ यार भाव। I just want to tell you भाव, I love you so much, thank you. अब जाते जाते लास्ट, दादा आपने सुने नहीं होंगे, रणवीर सिंह के कौन कौन फैन है? हाँ, रणवीर सिंह की एक्चुअली ना अलग अलग वेरिएशन है, मैं आपको करके दिखाता हूँ। रणवीर सिंह नॉर्मली बात करते तो कैसे करते, दादा ध्यान से सुनिए। Hi guys, this is Ranveer Singh. <laughs> कैसा है छोटे? और रणवीर सिंह जब पद्मावत में थे तो वो कैसे बात करते थे? हम खिलजियों ने साथ मिलकर एक ख्वाब देखा था कि हम खार में आएंगे और लोगों को कहेंगे जय भीम जय भीम जय भीम। हाँ, thank you. और लास्ट गली बॉय, गली बॉय तो देखे होंगे गाइस आपने। हाँ,
बहुत मस्त बोला तू, सुना मैंने। अब नाचू क्या? बहाता हूं मैं खून पसीना, बहाऊंगा मैं तेरे आंसू क्या? वही तीन जोड़ी कपड़े पास मेरे, इन कपड़ों को मैं बार बार पहनू, लेकिन हर बार लगू मैं ठासू क्या? सलाम ठोक, सर झुका तू, दुमदाबाद चल, रास्ता नाप ले, कपड़े सिलाई ले खुद के दम पे, नहीं लिए दीपिका के बाप से। कैसा लगा रणवीर? बहुत हार्ड ना।
जाते आते सिर्फ एक अपना मेरा जो फेमस डायलॉग चल रहा है मैं वो बोलूंगा। नाव काय तुझ्या?
माझ्यावर बोलू दादा. माझं नाव संजू जाधव.
लायसन्स दिखा.
जाधव नाही, यादव. मी पंकज यादवचा भाऊ आहे. मला फक्त बोलायचं आहे, आय झोपली.
Thank you, thank you, thank you.
Thank you Zubair भाई. जरा एक बार जुबैर भाई के लिए जोरदार तालियां. और सामने जितने भी हमारे सभी यहाँ पर जो लोग खड़े हैं उनसे निवेदन है कि जरा पीछे जाइए, आने जाने के लिए जगह दीजिए जरा, उनके लिए एक बार जोरदार तालियां बजनी चाहिए जो पीछे जाएंगे. मंडळी, खरे म्हणजे भीमरत्न पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून नवे नवे टॅलेंट या ठिकाणी या रंगमंचावर आपण पाहत असतो, परंतु सर्वांचा सन्मान करण्याचं भाग्य आणि पंकज यादव यांना असतं. आणि असाच हे खार म्हणजे या खारच्या नगरीमध्ये अनेक कलाकार मोठे झाले आहेत, अनेकांनी नावारूपाला आले आहेत, कारण की सगळ्यांचं लक्ष या खार नगरीकडे असतं. त्यातलं एक नाव म्हणजे हिंदुस्थानी भाऊ. आणि खार म्हणजे काय, तर खार म्हणजे कलाकारांचं माहेरघर असं म्हटलं जातं. बांद्रा खार हा भाग, कारण की सगळे कलाकार जर कुठे विसावतात तर या ठिकाणीच विसावतात. आणि म्हणून असाच एक कलाकार ज्याचा आपण भीमरत्न पुरस्कार 2024 देऊन सन्मान करणार आहोत, जो हालाकीच्या परिस्थितीमधून वर आला, आपल्या घरचं परिस्थिती त्याने खऱ्या अर्थाने हाताळली, स्वतः दिवस रात्र काम केलं, आईने मेहनत केली, बहिणीने भावाने त्याला साथ दिली आणि आज तो एवढा मोठा झाला की आज त्याची गरज सलमान खानला आणि आमिर खानला लागते. कारण जर सलमान आणि आमिर खानला आपण रुपेरी पडद्यावर पाहतो तर त्याचं फिटनेस ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर आपला हा खार मधला बंदा म्हणजे आपला भीमाचं पोरग भीमरत्न. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सेलिब्रिटी ट्रेनर राकेश उडियार यांच्यासाठी. या ठिकाणी मी मान्यवरांना पंकजभाईंना यांना विनंती करतो की आपण राकेश उडियार यांचा सन्मान करायचा आहे. आणि मी सन्माननीय तेजस्विनी मॅडम जगताप यांना विनंती करतो की आपण त्यांचा भीमरत्न पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. जरा जोरदार ताली होनी चाहिए, टाळ्यांचा आवाज. आणि राकेश भाऊ मला पण काहीतरी सांगा. आणि आता तेजस्विनी मॅडमनी पण सांगितलं की मला पण काहीतरी सांगा. म्हणजे बघा, सेलिब्रिटी बरोबर तुम्ही समाजसेवकांना आणि मोठमोठ्या राजकीय नेत्यांना पण या ठिकाणी, फक्त आता सेलिब्रिटी ट्रेनर नाही तर राजकीय ट्रेनर पण लिहायचंय. एकदा जोरदार टाळ्या राकेश दादांसाठी झाल्या पाहिजेत. अभिनंदन मनपूर्वक या ठिकाणी तुमचं अभिनंदन. आणि यानंतर आपल्या गुलाबनगर मधील असा हा ब्लॉगर इन्फ्लुएन्सर की ज्याचे आज 1 मिलियन पेक्षा जास्त खऱ्यांचे व्ह्युअर्स आहेत आणि ज्याच्यावर प्रेम करणारे असंख्य असे आहेत की इन्स्टा.
मी स्वतःचा सप्लिमेंट ब्रँड लॉन्च केला आहे. त्या ब्रँडचं नाव आहे स्पोर्ट्स स्किल न्यूट्रिशन. तर त्याचे प्री वर्कआउट्स आहे, वे प्रोटीन्स आहेत, तर भरपूर त्याचे प्रोडक्ट्स आहेत आणि खूप इफेक्टिव्ह आहे. तर
भाई पीछे भी लोग हैं, आप आगे वहाँ चले जाओगे तब दिक्कत हो जाएगी.
जरा टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ दे. संदीप सर, क्या बात है. म्युझिक म्युझिक प्लीज. बंटी भाई एक म्युझिक. हाँ, क्या क्या बात है.
वाव! मिस्टर इंडिया 2022 आणि महाराष्ट्राचे 2023चे विजेते आणि युवा प्रतिष्ठान पंकजी यादव यांच्या वतीने आयोजित भीमरत्न पुरस्कार 2024चे भीमरत्न पुरस्काराचे मानकरी. धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा. आणि या ठिकाणी आगमन होत आहे आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, अर्थात सन्माननीय समाजसेवक राजूभाऊ गोडसे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय कचरू यादव साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. जरा जोरदार टाळ्यांनी आपण आलेल्या मान्यवरांचं, आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. चोटमोल यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या ठिकाणी त्यांचा सन्मान. जय भीम! जरा आवाज कमी होतोय. जय भीम! बहुत बढिया. आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी प्रत्येक ज्वलंत विषयावर भाष्य केलं असा भीमरत्न पुरस्काराचा आपला सगळ्यांचा लाडका मानकरी म्हणजे हिंदुस्थानी भाऊ. मी IAS officer Chormale साहेबांना विनंती करतो की आपण हिंदुस्थानी भाऊंचा सन्मान करावा. जय भीम! आता हिंदुस्थानी भाऊंना आपण काही पोज करायला सांगणार नाही. हिंदुस्थान भाऊंना काही युवा प्रतिष्ठानच्या वतीने मानाचा सन्मान तेजस्विनी मॅडमचा आपण या ठिकाणी करत आहोत. मी अरे समाजसेवक, युवकांचं आशास्थान म्हणजे सन्माननीय राजूभाऊ गोडसे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण युवा प्रतिष्ठानच्या वतीने राजूभाऊ गोडसे यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार. मी पंकज यादव यांना विनंती करतो की आपण राजूभाऊ गोडसे यांचा एकदा सन्मान करावा. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या राजूभाऊंसाठी. आज प्रचारामध्ये व्यस्त आहेत, तरी पण आपल्या प्रतिष्ठानने दिलेल्या निमंत्रणाचा स्वीकार करून या ठिकाणी राजूभाऊ गोडसे आलेले आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय.
एकच मिनिट मान्यवर महेश दादा, आपणास विनंती करतो, थोडस फक्त पाठीमागे थोडस. या ठिकाणी सन्माननीय संजय भाऊ खंडागळे यांचं देखील आगमन झाले, त्यांचंही स्वागत आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहायचंय फक्त. मान्यवरांना विनंती आहे की सध्याचं युग आहे जाहिरातीचं युग आहे. पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी जाहिराती पाहत असतो, टीव्हीच्या माध्यमातून जाहिराती पाहत असतो, परंतु आत्ताचं युग हे डिजिटल युग आहे आणि डिजिटल युगामध्ये आपण गेल्यानंतर हातामध्ये मोबाईल आहे, स्क्रीन आहे, सगळं काही आहे. डिजिटल युग हे जेवढं चांगलं आहे तेवढं घातकही आहे आणि हे घातक प्रमाण जर कोणी ओळखलं असेल तर ते युवा प्रतिष्ठानने ओळखलं, ते म्हणजे पंकजी यादव यांनी ओळखलं. की आपण हायवेवर जात असताना आपण पाहतो की मोठमोठे होर्डिंग्स लागलेले आहेत. त्या होर्डिंगवर पहिले बॅनर असायचे, पोस्टर असायचे आणि आता तिथे ॲनिमेशन सुरू झालेलं आहे. आणि ॲनिमेशन सुरू झाल्यामुळे तो फक्त गौरव मोरे आहे.
हो रहा है यार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! क्या बात आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा आपण वळूया आणि प्रस्थान करत आहेत. आणि खरंच गौरवदादा, आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाला चार
पंकज जी को क्या शुभकामनाएं देना चाहेंगे आज के?
सगळ्यांनी कृपया, समोरची गर्दी आहे जरा मीडियावाल्यांना.
वो इतना अच्छा काम कर रहा है ना, तो ऐसा काम हर कोई करे, हर कोई ना समाज सेवा करे तो अच्छा लगता है.
गौरवजी, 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 गौरव सर, पत्रकारांनी बोलू जरा 2 मिनिटं वाचू नका, 2 मिनिटं.
लोगों की मदद करो, अच्छा लगता है. हाँ,
क्या शुभकामनाएं देना चाहेंगे, आगे भी इस तरह के कार्य उनके करने चाहिए?
भाई है मेरा छोटा हो, उसके साथ जिंदगी भर है.
और जी,
अच्छा काम जो भी करता है उसके साथ भाऊ खड़ा रहता है.
हाईवे को लेकर बहुत बड़ी मुहिम उन्होंने चलाई है, उसके लिए क्या कहना चाहिए?
जो गलत है तो विरोध करना सीखना चाहिए ना. गलत है तो विरोध कर रहा है वो, अगर वो है गलत तो फिर अपन भी उसके साथ है. देखते हैं कौन क्या करता है.
या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं, पाहुण्यांचा.